विवेक सर, मगाशी तुम्ही आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर देताना अनेक पारिभाषिक संज्ञा वापरल्या, त्यातल्या बऱ्याचशा माझ्या डोक्यावरूनच गेल्या, पण उत्तर मला समजलं. प्रत्येक क्षेत्रामध्ये, मेडिसिन असेल किंवा कॉम्प्युटर आहे, इंजिनिअरिंग आहे, त्या त्या क्षेत्राच्या काही पारिभाषिक संज्ञा असतात. प्रश्न असा आहे की आर्टिफिशिअल इंटेलिजन्स हे क्षेत्र फक्त IT किंवा जे संगणक क्षेत्रात काम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठीच मर्यादित राहणार आहे की ते आमच्यासारख्या सामान्य माणसापर्यंत पण येणार आहे, आणि येणार असेल तर मग ते कसं येणार आहे?
खरं म्हणजे ते क्षेत्र असं काही संगणक शास्त्रापुरती मर्यादित मुळीच नाही आहे. मगाशी त्याचा उल्लेख झाला की ते असं म्हणाले की गाडीमधून येताना त्यांनी जो अनुभव सांगितला त्यांचा, तर त्यांना पटापटा शिफारसी येत होत्या, म्हणजे रेकमेंडेशन इंजिनमुळे त्यांना ते तसं होत होतं. याचा जर थोडा नीट अन्वयार्थ सर्वसामान्य माणसाच्या जीवनाच्या दृष्टीने लावला तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही सगळेजण आर्टिफिशिअल इंटेलिजन्स तुमच्या जीवनात वापरत आहात या विधानापेक्षा तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या इकोसिस्टीममध्ये तुमचं जीवन जगत आहात हे जास्त समर्पक वाक्य आहे. त्याच्यामुळे <laughs> आता तुम्ही पाण्यात आहात, त्याच्यामुळे तुम्ही असं समजूच नका की हे काहीतरी संगणकशास्त्राच्या लोकांनी लॅबोरेटरीत करण्याची काहीतरी गोष्ट आहे. AI is your ecosystem. Okay, AI हे पर्यावरण आहे आता आपलं. <clears throat> पूर्वी जसं आपण म्हणायचो की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जीवनामध्ये काय वापर, त्याच्यानंतर गेलं दशक असं आलं की तुम्ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या पर्यावरणात जीवन जगू लागलात. <clears throat> आता एक साधी गोष्ट बघा की मुलं शाळेतली जी आहेत साधारण मध्यम वर्गातली, ती आता काय करतायत, तर ती निबंध ChatGPT वापरून लिहितात. ओके, कारण तो तयारच आहे उत्तरं द्यायला आणि आपल्या परीक्षा ह्या प्रेडिक्टेबल एक्झाम्स आहेत. आता त्याच्यामुळे मी असे काही निबंध लिहिले आहेत की मी पाहिलेली सर्कस, असे 7-8 निबंध मी स्वतःच लिहिले आणि त्याला एक त्याचं म्हणजे मूल्यमापनाचं एक तंत्र दिलं की ह्याचं तू मूल्यमापन कसं कर. निबंध मी स्वतः लिहिले, पण मूल्यमापन कसं कर हे त्याला मी सुचवलं.
आणि 10 पैकी मार्क द्यायचे. तर बरोबर मला जे अपेक्षित होतं, मी ज्या त्रुटी सोडल्या होत्या किंवा जिथे मी जास्त आशय ओतलेला होता तिथे जास्त मार्क, जिथे त्रुटी सोडल्या होत्या तिथे कमी मार्क, असं सगळं झालं. त्याच्यानंतर मी असा एक प्रश्न विचारला की माझे जे 4 मार्क तू कापलेस त्यातला प्रत्येक मार्क तू का कापलास याचं स्पष्टीकरण मला. तर तेही आलं. त्याच्यानंतर मी असं केलं की फक्त सर्कसचं वर्णन करणारा एक निबंध लिहिला. शीर्षक होतं मी पाहिलेली सर्कस. त्यांनी मला 0 मार्क दिले. त्याच्यावर मी विचारलं असं तू का केलंस, तर त्याने मला सांगितलं की याच्यात एकही I statement नाही आहे, मी पाहिलेलं असं कुठेच नाही आहे. ओके. अर्थ काय की पूर्वी शिक्षक असं म्हणायचे की आमच्या काळात आम्ही निमकी, पाऊणकी, अडीचकी वगैरे सगळं पाठ केलं, आता तुम्ही कॅल्क्युलेटर वापरता वगैरे. तर तसं जग काही थांबत नाही. सगळेजण कॅल्क्युलेटर वापरायला लागले. आता त्याच्यामध्ये काय होतं की जी मुलं कॅल्क्युलेटर वापरत होती त्यांना नंबर सिस्टीम आणि बेसिक अरिथमेटिक ऑपरेशन्स याबद्दलचं ज्ञान होतं, म्हणून ते कॅल्क्युलेटर वापरू शकत होते. जर त्यांना समजा नंबर सिस्टीम आणि बेसिक अरिथमेटिक कम्प्युटेशन माहितीच नसती तर हा एक फेकून मारण्याचा किंवा कॅच कॅच खेळण्याचा एक पदार्थ आहे असं त्यांना वाटलं असतं नाही का शाळेमध्ये. तसं काही होत नाही. तसंच आता ते BC मध्ये नाही आहेत, ते AD मध्ये आहेत. शिक्षक BC मध्ये असतील. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये एक मूलभूत परिवर्तन अपेक्षित आहे. ते म्हणजे आता लार्ज लँग्वेज मॉडेलमुळे जे जे प्रश्न शिक्षक विचारणार आहेत ते सिलेबसमधले आहेत, त्याच्यामुळे त्या एक्झाम्स प्रेडिक्टेबल आहेत आणि त्याच्यामुळे त्याची उत्तरं ChatGPT हा अतिशय समाधानकारकपणे देऊ शकतो. त्याच्यामुळे याच्या पुढे परीक्षा कशाची घ्यायची, तर मी जे शिकलो आहे त्याची परीक्षा आता नाही घ्यायची आहे, कारण मी जे शिकलो आहे ते तोही शिकला आहे, त्याच्यामुळे आता मुलं त्याच्यातून रेडीमेड उत्तर मिळवू शकतील. तर मग परीक्षा कशाची घ्यायची, तर मी कसा शिकू शकतो ह्याची आता परीक्षा घ्यायची. माझ्या लर्नेबिलिटीची परीक्षा घ्यायची, माझ्या लर्निंगची परीक्षा नाही घ्यायची आता. This is AD, हे आफ्टर AI disruption आहे. ओके, अशी कितीतरी गोष्टी. आता फॉर एक्झाम्पल सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आता तुम्ही म्हणजे खान अकॅडमी वापरा, तर त्याच्यात तुम्हाला पर्सनलाइज ट्युटर मिळतो. ओके, तर पर्सनलाइज ट्युटरमुळे काय होईल की आपण असं एक स्वप्न बघू शकतो की नो स्टुडंट लेफ्ट बिहाइंड.
प्रत्येक विद्यार्थी मेनस्ट्रीम होईल. हे खरं म्हणजे शिक्षणाचं लोकशाहीकरण आहे. मग त्याच्यामुळे काय आहे की 100% विद्यार्थ्यांना 100% मार्क मिळू शकतात. त्याच्याबद्दल शिक्षकांना पोटात दुखण्याचं कारण नाही. याचं कारण ते शिकले आणि मग त्यांना ते मार्क मिळतात. आणि ते शिकू कसे शकतात, त्या प्रत्येकाचं वैयक्तिक शिकण्याची प्रक्रिया भिन्न कशी आहे, व्यक्तिविभिन्नता कशी आहे, हे आता शोधता येईल आपल्याला. त्याचबरोबर तो शिकत चालला आहे, त्याचं लॉन्जिट्युडिनल आता मॅपिंग आपल्याला करता येईल आणि त्याला सांगता येईल की अरे तू ना तुझ्या शिक्षणामध्ये ॲप्लिकेशन ऑफ नॉलेज चांगलं करू शकतो किंवा तू ॲनालिसिसमध्ये चांगला आहेस, तुझ्या पाचवीपासून मला हे दिसतंय, हळूहळू हळू तुझं प्रगत होत आहे, विषय कुठलाही असो, विषयवस्तू कुठली असो, पण हे तुझं स्ट्रेंथ आहे, तुझं करिअर आता त्याच्यात करता येईल. तुला ना कल्पनाविलास खूप छान जमतं, अँड सो ऑन. हेल्थकेअरमध्ये आता तुम्ही इथे बसलेल्या काही जणांनी तर वेरेबल असेलच त्यांचं, ते घड्याळ असेलच त्यांच्या हाताला. सर्वसामान्य लोक त्यांचे हार्टबीट मोजतायत, ते किती पावलं चालली ते सांगतायत, एकमेकाला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स देत आहेत की मी 10,000 पावलं चाललो वगैरे वगैरे. आणि त्याचं सगळं कम्प्युटेशन होतं आहे, त्याचं डेटा ॲनालिसिस होतं आहे, झोपले किती, कमी झोपले की जास्त झोपले, त्याच्यावर सल्ला मसलती चालू आहेत. आणि काही प्राथमिक स्वरूपाच्या हेल्थकेअरच्या टिप्स पण तुम्हाला त्याच्यातून मिळत आहेत, तुमच्या जीवनात आल्या आहेत. तुमचं संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही ॲमेझॉन प्राईम लावलं रे लावलं की काय होतं आहे, वेबसिरीज असो, चित्रपट असो, गाणी असो, सगळ्या शिफारसी येत आहेत. तुमचं आत्तापर्यंतचं वर्तन, तुमचे आत्तापर्यंतचे प्राधान्यक्रम हे लक्षात घेऊन तुम्हाला ते दिलं जातं आहे. हे तुमच्या रोजच्या जीवनात आहे. तुम्ही आता मी काही त्यातला तज्ज्ञ नाही, कारण माझी पत्नी इथे बसली आहे, त्याच्यामुळे मी इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समध्ये, पण मी ऐकीव माहितीवरून असं सांगू शकतो की तुम्हाला शॉपिंगमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या सगळ्या रेकमेंडेशन मिळत आहेत. मी स्वतः शॉपिंग फार कमी करतो, त्याच्यामुळे मी इतक्या अधिकारवाणीने त्याच्यावर कसं बोलतो हे परत जाताना मला ऐकायचं नाही आहे, म्हणून मी आधीच ते कॅव्हिएट घेऊन ठेवलं. पण थोडक्यात सांगायचं काय की ॲमेझॉन ज्या पद्धतीने हे करतंय तर त्याच्यामध्ये बाजारात जाऊन वस्तू घेण्यातला जो आनंद आहे त्याच्यापेक्षा अधिक आनंद शॉपिंगमध्ये कसा मिळेल याचं पूर्ण मानसशास्त्रीय AIच्या मदतीने मॉडेल उभं केलं गेलं आहे, हे आपल्या लक्षातच येत नाही. म्हणजे ती वस्तू तुम्ही निवडता तर कॅटलॉग हे करता, त्याच्यातून बघता, त्यावेळेला डोपामाइन सिक्रेशन कसं होईल, हॅपीनेस हॉर्मोन कसा सिक्रेट होईल, तो जसा सिक्रेट होईल तसं त्याच्यात अजून राहायला आवडतं, मग अजून अजून ब्राउझिंग करायचं, ब्राउझिंगमधले प्रेफरन्सेस शोधायचे, मग ते वस्तू तुम्ही शेवटी घेतलीच विकत की झालं, तिचा प्रवास कसा सुरू आहे, आता इथे पोचली, आता तिथे पोचली, आता तो आपल्या घराच्या जवळ आलाय. म्हणजे वस्तू आल्यानंतर काहीच आनंद नाही आहे, पण वस्तू घेत असतानाचा जो संपूर्ण प्रक्रिया आहे ती AIने अशा पद्धतीने कंट्रोल केली. किंवा आता मी इथे येताना कसं आलो, तर मी भावार्थ बुक गॅलरीमध्ये पहिल्यांदाच आलो. Google Map, okay, completely stochastic process, okay. It's solving integro differential equation based on data, not based on algorithm. Okay, मी जर सोडवलं असतं फिजिसिस्ट असल्यामुळे, तर मी इंटिग्रो डिफरन्शियल इक्वेशन सोडवून मग ठरवलं असतं आता किती वेळ लागेल आपल्याला इथून. The whole thing has shifted from equations to data and from data to algorithms. बघा तुम्ही तुमच्या जीवनात रोजचा आहे खेळ. किती ट्रॅफिक जॅम होणार आहे, कोंडी कुठे होणार आहे, मग अधिक इष्टतम असे मार्ग कुठले, ते तुम्हाला त्याच्यातून मिळतात. असं आपण पूर्वी कधीच इमॅजिन किंवा आपण असं कधीच इमॅजिन केलं नव्हतं 10 वर्षापूर्वी की आपण रस्त्यावर फुटपाथवर उभे राहू, आपल्या हातात काहीतरी गॅजेट असेल आणि टॅक्सी आपल्यासमोर उभी राहील आणि तो आणि आपण एकच टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म वापरत असू. म्हणजे ग्राहक आणि विक्रेता दोघं एकच वापरत आहेत. काय कमाल आहे बघा. आणि दोघांना तिसराच कोणीतरी खेळवतोय. <laughs> आता this is a very interesting thing. Okay, बँकांमध्ये आता माझे काही विद्यार्थी अमेरिकेच्या गव्हर्नमेंटमध्ये काम करतात, तर ते काय करतात, तर ते चर्चा करताना लक्षात आलं की कुठली व्यक्ती किती इन्कम टॅक्स चुकवेल याचं प्रेडिक्टिव्ह ॲनालिटिक्स याच्यात आता आपले भारतीय लोक काम करतात. बहुतेक भारतीय लोकांची खास निवड त्याच्यात केली जात असेल. तर त्याच्यामुळे आता फ्रॉड्स डिटेक्शन हे किंवा त्याच्या तुमच्या जीवनात होणारे धक्कादायक गोष्टीसुद्धा आहेत की पत्नीचाच फोन येतो आणि केविलवाण्या आवाजात ती म्हणते की 1 लाख रुपये आत्ता तात्काळ ट्रान्सफर करा. आणि लोक करतात, आपण पेपरला बातम्या वाचतोच आहे, करतातच. घरी आल्यानंतर काय गं काय झालं होतं वगैरे, काय झालं आज एवढं प्रेमाने कुठे चौकशी करायला लागले, रोज तर नाही का असं काही आल्या आल्या विचारतच नाही. मग लक्षात येतं की अरे ती नव्हतीच, it was voice cloning. आणि व्हॉइस क्लोनिंग आपल्या जीवनात कसं अवतरलं आहे, तर तुमच्या पत्नीचा फक्त 30 सेकंदाचा sample is good enough to create a अर्थपूर्ण संभाषण विथ you.
बरं झालं आम्ही एवढं बोलत नाही.
ओके, हां, सुज्ञ आहात तुम्ही, कारण ते चित्रकारच आहेत, त्याच्यामुळे ते जास्त कुंचलाच वापरतात. पण आता त्याची मजा सांगतो तुमच्या क्षेत्रातली. म्हणजे मला काही चित्रकला येत नाही, पण हाऊस, त्याच्यामुळे आम्ही काय काही अनआर्टिस्टिक अशी चित्र पण काढायला लागलो. आणि त्याच्यात आमचा कॉमन सेन्सचा दिवाळा वाचतो, कारण आम्ही घोड्यावर बसलेला अंतराळवीर काढतो, त्यात तो अंतराळ यानात पाहिजे. पण एनिवे, सांगायची गोष्ट ही की असे कितीतरी उपयोग होत आहेत. आणि याच्यातून एक पुढची गोष्ट मजेशीर होते की, आणि अनेक क्षेत्र आहेत, म्हणजे अशी किती क्षेत्र मी सांगू की म्हणजे कुठलं असं क्षेत्र आहे की जे AIने व्यापलेलं नाही असं आता विचारावं लागेल तुम्हाला. ओके, तर त्याच्यामुळे आता उदाहरणार्थ की काही दिवसांनी कसं होईल, आपल्या जीवनात काय काय प्रवेश होईल बघा तुम्ही.
की समजा आपण संगीतामध्ये आपल्याला आवड आहे, तर आपण समजा सलीलदांचा सगळा कॉर्पस केला गोळा, सलीलदांच्या आयुष्यभरात त्यांनी केलेलं सगळं गोळा केलं, आता त्याच्यातून पॅटर्न निघणार, ओके, आणि मग काय होणार? तर त्याच्यातून नवे गीतकार येतील आणि त्यांना सलीलदा त्यांचा पॅटर्न जास्त काय तर भावोत्कटता, तर भावोत्कट असं म्युझिक त्याला त्या अल्गोरिथमनी दिलं जाईल ज्याचं नाव असेल सलीलदा. आणि सलीलदांच्या ज्या फॅनना माहिती नाही की ते स्वर्गात गेले आहेत, त्यांना असं वाटेल हे त्यांनीच दिलेलं आहे. म्हणजे ही एक प्रकारची अमरत्वाची पूर्णपणे वेगळी संकल्पना निर्माण होते. ओके, अमरत्व म्हणजे जुन्या आठवणी जुन्या लोकांच्या काढत बसणे नव्हे, तर ते जणू काही आत्ता त्यांच्या सर्जनशीलतेच्या परमोच्च बिंदूवर आहेत आणि तो अनुभव आपण घेतोय, हे अमरत्व हे सुद्धा आपल्या जीवनात येईल, काही प्रमाणात ते आलंच आहे. त्याच्यामुळे अशी <laughs> इतकी विविध क्षेत्र मी तुम्हाला सांगू शकेन की जी तुमच्या रोजच्या जीवनात आहेत. म्हणजे काही म्हणजे तुम्हाला पण ती माहिती आहे, तुम्ही पण त्याचं जाणता. म्हणजे आता घरांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत आहे की खूप घरांमध्ये आता तशा प्रकारची यंत्रणा यायला सुरुवात होईल. आपल्या ज्या कार्स आहेत, तर कार्समध्ये केवढा तरी इंटेलिजन्स येतो. त्याच्यात काही म्हणजे आता ड्रायव्हरलेस कार्स वगैरे जे आहेत, तर निदान अगदी साधी गोष्ट म्हणजे रिव्हर्स घेऊन व्यवस्थित पॅरलल पार्किंग करणं हे फार त्रासदायक असतं कमी जागेत. आता ते AI करतो आहे. हे तर अगदी परिचित उदाहरण आहे. अशी कितीतरी गोष्टी सांगता येतील. वेळेच्या मर्यादेमध्ये थोडंसं.
धन्यवाद सर, धन्यवाद. चंद्रमोहन सर बसलेले आहेत इकडे. कलाक्षेत्राचा आता तुम्ही उल्लेख केलात आणि संगीत क्षेत्राचाही उल्लेख केलात. त्याच अंगाने मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की कलाक्षेत्र म्हणजे ज्याच्यात आपण असं म्हणू की चित्रकला, साहित्य, संगीत, नाट्य, चित्रपट अशी अनेक क्षेत्र त्याच्यात येतात. मध्यंतरी मला ते आजकाल रील्स दिसतात ना, त्याच्यावरती मला असं एक रील दिसलं की अमुक एक गाणं, म्हणजे आपल्याला ते माहिती आहे की मोहम्मद रफीने गायलेलं गाणं आहे, पण तेच गाणं जर किशोर कुमारने गायलं असतं तर कसं गायलं असतं असं म्हणून, आणि त्याच्यात जर अमुक अभिनेता असता तर ते कसं झालं असतं, तर ते संपूर्ण गाणंच माझ्यासमोर आलं.
तर अर्थातच ही AIची किमया आहे, पण या विषयावर फारसं बोललं जात नाही. मला नीलांबरी ताईंना विचारायचं आहे की आर्टिफिशिअल इंटेलिजन्स आणि ही जी सगळी कलाक्षेत्र आहेत, म्हणजे चित्र, साहित्य, संगीत, चित्रपट, ह्या सगळ्यांवर त्याचा प्रभाव एकंदरीत कसा असणार आहे पुढील काळामध्ये?
ॲक्च्युली.